बातमी क्रिकेट विश्वातील. आगामी T20 World Cup 2026 स्पर्धेतील सामने हे भारत आणि श्रीलंका या देशातील एकूण आठ शहरामध्ये होणार असल्याची बातमी समोर येत आहे. ही आत्ताची मोठी अपडेट. 2026च्या T20 विश्वकपचे आयोजन भारत आणि श्रीलंकेत होणार आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार वर्ल्ड कप स्पर्धेतील सामन्यांसाठी शहरांची नावं शॉर्टलिस्ट करण्यात आली आहेत. या स्पर्धेच्या यजमानपदाचा मान हा महिला विश्वकप स्पर्धेप्रमाणेच भारत आणि श्रीलंकेकडे आहे. त्यानुसार T20 स्पर्धेतील सामने हे पाच शहरात होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. भारतातील एकूण पाच शहरामध्ये वर्ल्ड कप स्पर्धेतील सामन्यांचा थरार रंगणार आहे. या पाच शहरामध्ये मुंबई, दिल्ली, अहमदाबाद, चेन्नई आणि कोलकाताचा समावेश आहे. तर श्रीलंकेतील एकूण तीन शहरामध्ये या स्पर्धेतील सामन्यांचं आयोजन करण्याची तयारी सुरू असल्याचे सांगितले जात आहे. वर्ल्ड कप स्पर्धेत यंदाही 20 संघ सहभागी होणार आहेत. एकूण 20 संघ अवघ्या काही दिवसांपूर्वी निश्चित झाले आहेत. लवकरच या स्पर्धेचं वेळापत्रक अपेक्षित आहे. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील सर्वात मोठी बातमी.